जवळजवळ 25 ते 30 वर्ष जरा रखला होता. जवळजवळ इशीपासून इथं नारळ फुटले, तर नुसतं नारळच फुटले.
बर.
पाणी काही इथवर आलं नव्हतं रस्त्याबद्दल, नारळ आलं नाही.
नाराज.
आता मात्र पाणी का नाही बघा, पाक पूर्ण लाईव्ह दिसतंय आता समोर इथं.
बर. बर.
हे नातखोळा आता चरणभाऊचा.
कसलं पाणी? नदीच पाणी आलं का इकडं?
नदीचं बी आलं नाही, कुठलं झालं नाही. आता आता पाणी इथं आलं.
कशाचं आलं आता पाणी?
आता नारळाचं पाणी बघा, बघा इथं लाईव्ह दिसतंयच.
कसं झालं?
हां,
किती किलोमीटर आहे रस्ता?
ही रस्ता 2 किलोमीटर आहे.
बरं, स्वखर्चातून केलाय चरण चवरे?
हां, नाही नाही, जिल्हा परिषद निधीतून.
जिल्हा जिल्हा नियोजन.
हां,
किती किती पद्धत आहे या रस्त्यावर?
ह्या रस्त्याला बघा 700 नाही.
बर. याच्या आधी कोणा रस्त्यावर?
रस्त्याला भरपूर येऊन गेली.
बर.
मग सांगितलं ठिकावर नारळ फुटले 2 वेळा.
बर.
काम नाही झालं, काय नाही काम, म्हणून तर असं झालंय बघा त्यांचं.
बर, काय आता हे जिल्हा परिषद निवडणूक?
निवडणुकीत बरोबर 80% मतदान तर पाटकुलचं बघा चरणराव बॉसच्या मागं आहे.
बर. पुढे घ्या. बर, काय रस्त्याचं काम चालू आहे सध्या चरणराज चवरे यांच्या माध्यमातून.
राहणार पाटकुल. सध्या भविष्यात चरणराजे आमदारच्या पोझिशनमध्ये आहेत.
बर.
जिल्हा परिषदची तर निवडणूक लागलेलीच आहे, पण भविष्यात चरणराज चवरे आमदार साहेब होणार आहेत या मोहोळचे.
बर. बर.
याचं कारण पहिलं त्यांचं कारण तहसील कार्य धाडशीनं कार्य केल्यानंतर जनतेच्या मनात उत्कृष्ट निर्मिती झालेली आहे. कुठलंही काम, रस्ता असो, DP असो, शेतकऱ्यांचं असो, पोलीस स्टेशन असो, कोर्ट असो, कुठलंही काम चरणराज चवरे आज तरुण पिढींमध्ये झळकत आहे. आणि आतापर्यंत जवळजवळ राजकारण झालेलं आहे, कामं झाले असतील, सगळं व्यवस्थित पहिलं.
पेनुर जिल्हा परिषद. काय सांगाल, या भागातील हा रस्ता खडीकरण मुरमीकरण होत आहे?
हा रस्ता बरेच दिवसाची अडचण होती ह्या रस्त्याची. आता खडीकरण व्हायला लागलाय, मुरमीकरण चांगलं होतंय, रस्त्याचं काम चांगलं करावं ही चरणराज चवरेला विनंती आहे.
काय काय कशा
रस्ता ही जवळजवळ एक 10-15 वर्ष झालं असाच आहे. चांगलं काय राजकीय लोक येत नाही ती, जात नाही ती.
कशामुळे झालं नव्हतं? कोणाकडे गेला नाही का तुम्ही आधी?
काय ह्या अगोदर 2-3 वेळा सांगितलं, गावची तशीच निवडून दिलेली ती सोनवणे तर जवळजवळ 7 वर्षात एकदाही बघायला आलं नाही रस्त्याला.
कोणाकोणाकडे गेलता रस्त्यासाठी?
रस्त्यासाठी काय ग्रामपंचायतला सोनवणेकडे 2 वेळा.
काय उत्तर काय मिळाले?
उत्तर काय करूच म्हणत होती.
मग आता कोणी केलंय काम?
हे रस्ता आता चरणराज चवरे.
बरं, किती लोकसंख्या आहे रस्त्याला?
रस्त्याला ह्या एक कमीत कमी एक 500-600 लोकसंख्या.
बर.
त्याच्यामुळं काय रस्त्याला शाळेला जाणारे लेकराची संख्या जास्त आहे.
निवडणुका तोंडावर आलेत आणि कशा पद्धतीने बघता चरणराज चवरेंचं तुम्ही नाव घेताय, त्यांनी पण इच्छुक म्हणून संभाव्य उमेदवार म्हणून तयारी चालू आहे, कशा पद्धतीने प्रतिसाद असेल?
त्यांच्या मागं सगळ्या लोकांनी ह्या रस्त्यावर जेवढे जाणारे आहेत का ताकदीने उभारणे.
या भागातील नागरिक म्हणून तुम्हाला वाटतंय का की ह्याने काम करतात किंवा आतापर्यंत काम केले?
नाही, कामाचा माणूस आहे म्हणून म्हणतोय. जो कामाचा नाही त्याला म्हणायचं काय कारणच नाही ना.
कामच समोर दिसतंय ना, कामच समोर दिसतंय की करतेत म्हणायचं कसं काय म्हणतात, कामच समोर दिसते ना, चालू आहे ती, त्यामुळे मागं कसं म्हणायचं करतेत म्हणून, अंदाजावर कसं बोलायचं, डायरेक्ट चालू आहे ना समोर, लाईव्ह दिसतंय तुम्हाला ना.
काय म्हणतात?
या भागात याआधी पण अशा पद्धतीने कामं झाली का?
असे चारशे कार्यकर्ते येऊन गेलेले आहेत.
फक्त निवडणुका जवळ आलेत म्हणून
निवडणुका आले तरी बी येत नाही, ते नाही आले तरी बी येत नाहीत, कारण त्यांच्याकडे यायचीच काय अपेक्षा नाही त्यांची.
2 मिनिट, 2 मिनिट. पुढे या, पुढे या. पुढे.
कसं चौरे काम करायला म्हणून तुमच्यासारखं अजून एक जण प्रयत्न चालू आहे.
थांबा थांबा.
तर माझ्या अंदाजाने मी बघितलं तर 20-25 तर झालेले आहेत.
बर.
आणि सगळ्यात ह्याच्यापेक्षा बी चांगलं कुठल्याही शेतकऱ्याला डीपीसाठी गेला एका दिवसात डीपी.
अहो रस्ताच राहिला नाही गावात, आता बऱ्यापैकी रस्त्याचे काम पूर्ण झालेले आहे.
बर.
ही शेतकऱ्याची भावना जाणून घेणार एकमेव शेती. आम्ही पण एक त्या ज्या दिवशी आमचा डीपी जळला होता, असं काय पुढे होतं गावात, त्यांच्याकडे गेलो होतो, बघू सांगतो, ते साहेब ओळख पण देत नाही. त्या दिवशी मी डीपी आणलेला आहे.
कोणत्या पुढारी गेलता होता तुम्ही?
मोहोळ तालुक्यात 2 पुढे आहेत सध्या. एखादा भाजपमध्ये गेला असेल, त्याच्या पाठीमागे कोणतरी जातेली, त्याची नाव कशी घ्यायची आपण?
तालुका जाईल का भाजप त्यांच्या पाठीमागे?
तालुका कसा जाईल हो? का तालुक्याला काय हे केलेलं आहे?
बर, काय नाव दादा?
गणेश गणेश वसेकर.
बर, कुठं राहताय?
इथंच राहतो. ह्या रस्ता आमचाच आहे, हा सार्वजनिक रस्ता.
बर, पाटकुलपासून किती किती किलोमीटर अंतर आहे?
हे 1.5 ते 2 किलोमीटर आहे रस्त्याचं काम. ह्या
बर, कशा आधी अवस्था कशी होती, आता काय झाली?
अवस्था ह्या रस्त्याची जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून अशी रखडलेली आहे. एक 100-200 फूट काम करायचं आणि बाकीचं राहिलेलं काम सोडून द्यायचं. नुसतं काम फोटोपुरतं दाखवायचं आणि राहिलेला रस्ता सोडून द्यायचा. अशा पद्धतीची आतापर्यंत कामं झाली ती. आणि आता जी काम होणार आहे ते 100% पूर्ण होणार काम, कारण हे बॉस असे आहेत की आतापर्यंत कुठंच कामं केली नाही ती. अशी पाटकुलमध्ये पण कामं केली, पेनूरमध्ये तर केलीत केली, पण पाटकुलमध्ये अति इतक्या जोमान कामं चालू आहे ती की त्यांच्यासारखा धाडसी निर्णय कुणी कामाचा घेतला नाही कुठल्या. झपाट्यानं कामं चालू आहेत सध्या.
या रोडला किती किती वस्ती आहेत?
ह्या रोडला जवळजवळ 700 ते 700 वस्ती आहेत की.
बर, मग पावसाळ्यात काय लहान मुलांना शाळेला
होय, लहान मुलांना आम्हाला पेनूरच्या शिवावरून पाटकुलला सोडावं लागते शाळेला.
बर.
इथून तर जाताच येत नाही, आमची मोटरसायकलही जाता येत नाही ह्या रस्त्याने. अशा अवस्था आहे. बॉसच्या माध्यमातून एक नंबरचं काम होतंय आणि चौकडचं त्यांनी केलेलं आहे काम, त्यामुळे आम्ही सगळेजण बॉसच्या पाठीशी उभे आहे.
आता आता जिल्हा परिषद येणार आहेत, काय राहील भूमिका?
पूर्ण आमचं पाटकुलचे गट जे आहे ते पूर्ण बॉसच्या मागं आहे. पाटकुलचं पूर्ण बहुमत आहे. आता कोण येतेले जातेले, बॉसनं कामाचा धडाका चालू केल्यापासून जे बाकीचे पुढारी बी यायला लागलेत. आता चालू आहे, एक खेप द्यायची ह्याला, त्याला एक खेप द्यायची, पण पूर्ण काम कुठलं केलेलं नाही.
या भागातील नागरिक म्हणून तुम्हाला असं वाटतंय का की जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर यापेक्षाही जोरात काम होतील?
100% होणार, 100%. का सत्ता नसतानाही आज काम करतेत बॉस. कुठलीही सत्ता नाही काय नाही, तरीही कामाचा झपाटा पूर्ण चालू आहे सध्या. झपाट्यानं काम होते. न सांगता ह्या रस्त्याला आज कुठलीही शेतकरी गेले नसताना मनानं सो खर्चाने त्यांनी येऊन करून द्यायला लागलेत आता सध्या.
नियोजन कुठल्या फंडात असेल, जिल्हा नियोजन फंडातून.
शहाजी नामदेव काळे.
बरं.
झाला हा रस्ता रखडला होता आणि या रस्त्यात आज
लय दिवस झाला रस्ता रखडलेला आहे.
किती दिवसापासून रखडला होता रस्ता?
10-15 वर्ष झाली की मध्ये नाही.
कोणाच्या माध्यमातून चालू आहे काम आता?
हे चरणदादा चौरे.
कसं वाटतंय
हे चांगलं चांगलं वाटतंय.
काम नाही म्हणते त्या भागात त्यांचं, चरणराज चवरे यांचं?
कुणाचं कामं कसे नाहीत, कामं झालेली ते भरपूर.
बरं, किती कामं केली आता?
लय कामं केले ते.
मग रस्ते सोडून आणखी कुठली कामं?
दुसरी तर लय कामं झाले ते. DP.
बर.
हा.
काय काय कामं झाली त्या भागात त्यांच्या माध्यमातून?
DP रस्तं. हा.
अडीअडचणी जरी कुणाच्या असल्या तरी त्यांच्या दूर करण्यात एक नंबरचे नेते आहेत ती.
हा.
त्याचे बरे.
राहताय?
मी राहतोय पंचायत फाट्याला.
बर.
आम्हाला जायला आमच्या गावात म्हणजे पुढारीच नाही. महत्वाचा मुद्दा म्हणजे एक बी पुढारी नाही. कुठला पुढारी आहे ते नाव सांगावं. काय आता कामं चालू केली, आता दुसरी यायला लागली, 2 खेपा टाकतो, 4 खेपा टाकतो. त्याशी बॉस आलं मळ्यात परवा 11 वाजता आलं, फोन केल्यावर आम्ही अशी अशी आमच्या समस्या आहे. बॉस म्हणलं सॉल्व करून देतो.
पंचेचाळीस फाटा ते पाटकुल किती अंतर आहे?
5.5 किलोमीटर.
बर, पूर्ण रस्ता केलाय?
पूर्ण रस्ता केला पूर्ण. आम्ही गुडघेवड्या चिखलान जात होतो. आता तर एक गावातल्या पुढाऱ्यांनी खेप टाकली नाही.
बरं, काय अडचणी काय येत होत्या? अडचणी काय येत?
अडचणी म्हणजे आम्हाला गुडघेवड्या चिखलात माझ्या म्हातारे डायलिसिस चालू होतं. 5 वर्ष मी डायलिसिस केले. मिरजला बॉसला फोन केला, मिरजला म्हणजे दवाखान्यात बॉसला म्हणलं असं असं अडचण आहे. बॉस म्हणले मी ते डॉक्टर जावा फोन करा. त्या टायमाला 1 लाख रुपये 2 वर्षापूर्वी, तेव्हा बॉसचं काय इलेक्शन उभारते तर काय मला माहीत नाही. तेव्हा एक टायमाला 1 लाख रुपये मला कमी केलं होतं म्हाताऱ्या टायमाला. परत गेले एक वर्ष 6 वर्षापूर्वी वडील वरलं, मग वडिलाचा बॉल खराब झाला होता. मग त्या टायमाला मी मिरजला ऑपरेशन केलं, 7 लाखाचं ऑपरेशन होतं. बॉस म्हणले 5 लाख रुपये तुम्ही ऑपरेशन होतंय, मी फोन करतो जावा तुम्ही, तुम्ही विचारा बॉसला.
चरणराज चवरे कामाचा माणूस आहे.
एक नंबर काम माणूस आहे. आता दुसरी उठून उभारली तर आम्ही 2 खेपा टाकतो मला. अरे तुम्ही 2 खेपा टाकून काय करता? इतके दिवस तुम्ही झोपला होता का? आणि पाटकुलमध्ये एक दिवस पुढारी नाही. काय कुठल्या जातीचा, धनगर असो, माळी असो, मराठा असो, मांग चांभार कुठला असू दे, एक पुढारी नाही गावात.
पेनूर जिल्हा परिषद गटात कसं वातावरण असेल?
एक नंबर चरणराज चवरे बॉस.
पेनूर जिल्हा परिषद गटामधून वेगवेगळ्या नेत्यांची चर्चा ऐकायला की इच्छुक आहेत.
अहो कोण आता येत नाही ती वीस निघाले चर्चा. हां, आता तुम्हाला जमा लागले काय बॉसनं काम केल्यावर? हां, बॉसनं 10 खेपा टाकल्या तुम्ही येता का आता 2 खेपा टाकतो म्हणून?
भैया देशमुख आहेत, चरण
कोण भैया देशमुख? त्यांना कोण ओळखतं? आमच्या गावातला भैया देशमुख आहे.
हा, मानोजी बापू माने आहेत, रामदास भाऊ चौरे आहेत.
हां हां, आम्ही कोणाही नावं घेत नाही. काय आम्ही कोणाही नावं घेत नाही. आम्हाला केले बॉसनं काम, त्यामुळं आम्ही बॉसला फक्त आम्ही मागे जाणार. आमचा पंचायत फाटा पूर्ण आहे.
किती आहे पंचेचाळीस फाट्यावरचे मतदान किती आहे?
पंचायत फाट्यावर 750-800 मतदान आहे.
बरं, त्यापैकी किती जाईल चरणराज चवरे?
हां, पूर्ण पूर्ण 100% 100%.
आणि पाटकुल गावातून? पाटकुल गावातून किती?
पाटकुल गावात 80% मतदान आहे. हां, मग 5-10% असते ती इकडं तिकडं करणारी, त्यांना काय आपण बोललं येतं का?
दत्तात्रय श्रीपती सलगर.
बर, काय रस्त्याचं काम चालू आहे, कसं वाटतं काय?
चांगलं वाटतंय. आतापर्यंत 30 वर्षात आम्हाला मतदानाला कधी यश आलं नाही. त्यावेळेस चरणभाऊनं ज्यावेळेस आमदार निवडून आणलं त्यावेळेस आमच्या मताला यश आलं. काय पण आता ह्याच्या पुढं काय होणार? आता इलेक्शन चरण चवडे निवडून आला मी वर हात करतो, पण इथनं चरण चवडे आज निवडून आला, पुढच्या 5 वर्षात आमदार म्हणून झाला म्हणून सांगतो. एवढीच अपेक्षा आहे. कामाचा विषयच घेऊन काम अख्खे न सांगता काम चालू आहे. न सांगता बोलवलं कोणाची बी काम असू, माझं वैयक्तिक काम नाही, पण जे सांगेल त्याचं काम चालू आहे. त्यामुळे जुन्या पुढऱ्याचं सांगायचं नाही, त्याचं ऐकायचं बी नाही.
बर, तुमचं पेनूर पाटकुल ते अपर तहसीलला अनगरला जोडलं होतं.
त्याच्यामुळेच गाव पेटलं सगळं, म्हणून सगळं.